आधी सगळे मार्ग खुंटले असताना शिवसेना आणि भाजपा ही नॅचरल अलायन्स म्हणून कौतुक केलं, शिंदे सोबत आले वगैरे. ते काही कमी पडलं म्हणून सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा केलेल्या अजितदादांना चक्की पिसिंगवरून सरळ पत्ते पिसायला बसवलं. सत्तेच्या तिजोरीच्या चाव्या सगळा बावन्न पत्त्यांचा कॅट दादांच्या हाती दिला. अब तुम चक्की नाही, पत्ते पिसो बेटा. मित्रो नमस्कार. दोन वर्षांपूर्वी जेव्हा शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली आणि दोन्ही गट वेगळे झाले आणि मग एकमेकांची उणीधुणी काढायला रस्त्यावर आले, तेव्हा तो सगळा कलगीतुरा पाहून मी भर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या प्रचारात देखील जाहीर मंचावरून बोललो होतो की हे सगळं समोर दिसतंय ना, ते पवार विरुद्ध पवार अजिबातच नाही, तर आतून पवार विथ पवार असं आहे. अर्थात तेव्हा माझ्यासोबतचे अनेक ज्येष्ठ आणि लोकप्रिय राजकीय विश्लेषक अगदी ठासून सांगत होते की बघा, ज्या पवारांनी आजवर महाराष्ट्रातली राजकीय घराणी फोडली, घरं फोडली, पक्ष फोडले, त्याच पवारांच्या माथी कसा सोटा हाणलाय देवाभाऊंनी. हे सगळी करामत जी घडली होती ती कर्माची फळं होती म्हणा, असं एक प्रकारचं वातावरण निर्माण झालं होतं. होय, पवारांच्या घरात उभी फूट पडलेली तर दिसत होती. सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार लढल्या. दादांनी गावकी भावकीच्या छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये काकांचा सुपडा साफ केला. असं असताना लोकसभेला मात्र थोरले पवारच सरस ठरले. मग विधानसभेला अजितदादांची इज्जत वाचवली ती पुन्हा देवाभाऊंनी. महायुतीत लढणाऱ्या प्रत्येक जागेसाठी दादांना फडणवीसांनी मदत केली. संघाचे कार्यकर्ते नाखुशीने का होईना एन सी पीचा प्रचार करत होते. पण दरम्यानच्या काळात थोरल्या पवारांचा वाढदिवस असो की पार्थ पवारचा साखरपुडा, पवार कुटुंब हे एकत्रित असताना दादा आणि काका यांच्या भेटीगाठी होत गेल्या. आता या भेटींवर एवढा का कटाक्ष? तशा त्या आधी झालेल्याच आहेत की. अगदी पक्ष फुटला आणि ajit pawar भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले, त्यानंतर दादांच्या मंत्रिमंडळाने शपथ वगैरे घेतली, तेव्हा त्यांचं अख्खं मंत्रिमंडळ हे थोरल्या पवारांचे आशीर्वाद घ्यायला चव्हाण सेंटरला, वाय बी चव्हाणला गेले होते. काकू आजारी पडल्या तेव्हा पुतण्या अजित तातडीने धावत सिल्वर ओकवर गेला होता. असंख्य गोष्टी या भोवताली घडत होत्या की ज्या सतत निर्देश करायच्या की हे दोघे काका पुतणे आतून एकच आहेत. विषय जेव्हा सुप्रिया सुळेंच्या राजकीय भवितव्याचा येतो ना, तेव्हा हे कॉम्बिनेशन जरा स्टेकवर येतं, कारण त्यांना त्यांच्या बापाचा पक्ष स्वतःच्या ताब्यातच हवा आहे. त्या इतक्या सहजासहजी दादांचं नेतृत्व मान्य कशा करतील, नाही का? पण या सगळ्या गोष्टी मी आताच तुमच्यासमोर का मांडतोय?
तर दोन हजार बावीस साली भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातली सत्ता परत मिळवण्यासाठी ज्या काही तडजोडी केल्या आहेत त्यातली प्रत्येक तडजोड ही भाजपला पुढे महागात पडताना आपल्याला दिसत असताना त्याचं उदात्तीकरण करणारे कीबोर्ड बडवे, ट्विटरवरची लावारीस गँग यांच्या बुद्धीची मला कीव करावीशी वाटते. कारण ते हे सगळं डिफेंड करताना स्वतःची चड्डी सावरता न आल्याने उघडे नागडे पडताना दिसत आहेत. आधी सगळे मार्ग खुंटले असताना शिवसेना आणि भाजपा ही नॅचरल अलायन्स म्हणून कौतुक केलं, शिंदे सोबत आले वगैरे, तर ते काही कमी पडलं म्हणून सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा केलेल्या अजितदादांना चक्की पिसिंगवरून सरळ पत्ते पिसायला बसवलं. सत्तेच्या तिजोरीच्या चाव्या सगळा बावन्न पत्त्यांचा कॅट दादांच्या हाती दिला. अब तुम चक्की नाही पत्ते पिसो बेटा. ही अपरिहार्यता, सो कॉल्ड राजकीय अपरिहार्यता कशासाठी होती? उद्धव ठाकरे यांच्या माहेरच्या साडीचे प्रयोग महाराष्ट्रभर हाऊसफुल चाललेले होते. त्यांना जनतेची सहानुभूती मिळेल असा कयास राजकीय पंडित वर्तवत होते आणि या कयासांना चाणक्य घाबरले का? मग त्यांनी सेफर साईड शरद पवारांची राष्ट्रवादी पण फोडली, दादांसह बेचाळीस आमदार सत्तेत जोडले, पण लोकसभेला या ठिगळं जोडण्याला यश आलं नाही. बँड्राची माहेरची साडी तर चाललीच, पण सोबत बारामतीचं काकांचं धोतरही जोरात फडकलं. आज केंद्रात मोदीजींना बहुमत नसल्यानं जी कसरत करावी लागते ना, त्याचं मूळ आणि कूळ हे महाराष्ट्रातून कमी पडलेल्या एकतीस जागांमध्ये दडले असं नाही वाटत तुम्हाला? तर माफ करा, थोडंसं विषयांतर झालं बोलता बोलता, गाडी भरकटली थोडीशी. कारण व्हिडिओचं शीर्षक काय आहे तर दादांचं महिनाभरात विसर्जन, आणि मी विसर्जनाच्या मुद्द्याला बगल देत इतिहास सांगत बसलो नाही का, असं तुम्हाला वाटत असेल, पण हा इतिहासच आजच्या या परिस्थितीला कारणीभूत आहे. मित्रो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता एक एक करत बॉम्ब फुटायला सुरुवात झाली. निवडणूक आणि धमाका हे अनोखं नातंच आहे खरं तर. पुण्यात जैन बोर्डिंगच्या पुनर्विकासाचा मुद्दा जबरदस्त गाजला. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना घेरण्याचा प्रयत्न झाला. एखाद्या विकासाभिमुख शहरातल्या जमिनींसाठी राजकीय हितसंबंध वापरले जाणं ही एक जुनी जुनी पुराणी वहिवाट आहे. पण मुरली अण्णांना गोत्यात आणणारं हे जैन बोर्डिंग प्रकरण कोणत्या टप्प्यावर बाहेर आलं होतं हे जर तपासलं तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या आणि त्या बॉडीवरच्या पवारांच्या एकाधिकारशाहीला मोडून काढण्यासाठी देवेंद्रजींनी त्यांच्या चॉकलेट बॉयला म्हणजे मुरली अण्णाला अध्यक्षपदाच्या शर्यतीत उतरवलं होतं, तेही अजितदादांच्या समोर. आणि मग तिथून चक्री फिरली सगळी. दादांच्या खासमखास लोकांनी जैन बोर्डिंगचं प्रकरण, त्यातली ज्ञानबाची मेख ही आकडेवारी सकट आणि कागदपत्रांसकट आधी मुंबई तकच्या त्या पत्रकाराला दिली आणि नंतर ती धंगेकरांना सोपवली. आता धंगेकर हा काय कुठल्या एका पक्षीय विचारधारेला मांडणारा, वैचारिक बांधिलकी असणारा असा नेता नाही आहे. त्यामुळे मागच्या सलग दोन पराभवानंतर आपल्या संपलेल्या राजकीय प्रतिमेला उजळून घेण्यासाठी त्यांनी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेंची विश्वासार्हता पण पणाला लावली.
महायुतीला चूड लावून जैन बोर्डिंगचा विषय जोरदार मांडला. परत त्या प्रकरणात काहीतरी काळंबेरं हे नक्कीच होतं, म्हणूनच तर विकासकाला आपली ती बीड मागे घ्यावी लागली. गेला बाजार सगळा व्यवहारच रद्दबातल ठरवला गेलाय. यात मोहोळ प्रत्यक्षरित्या अडकलेले नव्हतेच, कागदपत्रांवर तसं दिसतंय, पण त्यांना घेरण्याचा अर्थात मोहोळांच्या आडून फडणवीसांना घेरण्याचा प्रयत्न झाला. सरकारची नामुष्की झाली. धर्मादाय आयुक्तांनी असा कसा डोळे झाकून निर्णय दिला असा सवालही उपस्थित झाला. पण हे प्रकरण जास्त चिघळण्याआधीच संपवलं गेलं. आता तिकडे त्या ऑलिम्पिक कार्यकारिणीमध्ये पण सेटलमेंट झाली. त्या अध्यक्षपद कुणाला, कार्यकारी अध्यक्षपद कुणाला, कार्याध्यक्षपद कुणाला, हे आपसात मिटवलं गेलं. पुण्यातले राजकारणी आणि भूखंडाचं श्रीखंड हा एक अनोखा संयोग निर्माण झाला आहे खरं तर. पण धंगेकरांना हाताशी धरून भाजपा वाया फडणवीस वाया मोहोळ असा जो काही कात्रजचा घाट दाखवला गेला त्यामागे ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुका असाव्यात. त्यात दादांना नडायला निघालेल्या मुरली अण्णांना चितपट करून भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला शह द्यायला कोण निघालं होतं? तसं बघितलं तर महायुतीतले भाजपचे दोन्ही मित्रपक्ष, शिंदेसेना आणि दादांचा गट, शिवसेनेचा महानगर प्रमुख धंगेकर, रवींद्र धंगेकर तो पुढे होता, त्याच्या आडून राष्ट्रवादीच होती नाही का? मग हा एवढा मोठा सेटबॅक भारतीय जनता पक्ष असाच गपगुमान पचवेल का? उट्ट तर काढलं जाणारच होतं. त्यात आता अजितदादा हे पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी काय जो प परिघ आहे, ह्या परिघातल्या महापालिका निवडणुका ज्या आहेत त्या महायुतीत लढणार नाहीत, हे जवळपास निश्चित झाले. मान्य आहे की पुणे पिंपरी चिंचवड भागात एन सी पीची लक्षणीय ताकद आहे आजही, म्हणून पवारांना तिथं महायुतीत लोढणं नको आहे. भाजपलाही या कुबड्यांशिवाय पालिका जिंकायच्या आहेत, पण विजयाची समीकरण अशी सहज जुळून येताना दिसत नाहीयेत. त्यात इथं काय मैत्रीपूर्ण लढती होणार वगैरे नाहीयेत ज्या बोलल्या जातात. हे दोन्ही पवार आतून एक असल्याचं दुसरं स्पष्ट उदाहरण तुम्हाला सांगतो. म्हणजे थोरल्या पवारांनी भाजप सोडून कुणाशी युती करू शकतो हा दिलेला गर्भित इशारा. महानगरपालिकेला तुम्हाला लढायचं आहे तर भाजप सोडून कुणाशी युती करा, म्हणजे त्यात अजितदादा आले, शिंदे गट आला, इतर सगळे पक्ष, भारतीय जनता पक्षाबरोबर नाही, शरद पवारांचं मत. म्हणजे दोन्ही काका पुतण्या जिल्हे इलाही पद कायम राखण्यासाठी जिल्ह्यातल्या सत्तेसाठी एकत्रित लढू शकतात. आणि मग जेव्हा राष्ट्रवादीचे हे दोन्ही गट शप आणि अप एकत्र होणार असतील तर भाजपला विजयाची समीकरणं जुळवणं सोपं जाईल का? मित्रो, परवाच पुण्यातल्या कोरेगाव पार्कसारख्या मोक्याच्या ठिकाणचा एक अठराशे कोटींचा भूखंड हा पार्थ पवारांच्या कंपनीला, कामेडिया काहीतरी नाव आहे त्या कंपनीचं, फक्त तीनशे कोटींना दिला गेला. आणि त्या भूखंडाच्या नोंदणीसाठी स्टॅम्प ड्युटीच्या नावाखाली फक्त पाचशे रुपये भरले गेल्यानंतर जो काय गहजब माजलाय त्यात उदय सामंतांचं एम I D C, बावनकुळेंचं महसूल, ही अशी जी खाती आहेत मंत्रालयातली ते सगळे चर्चेत आलेले आहेत.
ही जमीन महारवतनाची आहे असा एक नवीन आरोपही होतोय. हा नैतिक गैरव्यवहार झालाय. राज्यकर्त्यांच्या नाकर्त्या पोरांना एस्टॅब्लिश करण्यासाठी राज्याच्या तिजोरीवर घाला का घातला जातोय असे प्रश्न विचारले जात आहेत. ज्या कंपनीनं ही जमीन कवडीमोल दरानं आणि त्यावर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीनं विकत घेतली आहे त्यात पार्थ पवार हे नव्याण्णव टक्के भागीदार आहेत. एक टक्के तो कोण दुसरा पाटील आहे. हा व्यवहार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांच्या प्रभावाखाली झालाय का असाही सवाल लोक विचारू लागलेत. अर्थात तसा सवाल उपस्थितच होतोय. अंजली दमानिया यांनी तर आरोप आणि पुराव्यांच्या फटाक्यांची लढच लावली आहे. आता दमानियांना या असल्या आतल्या व्यवहारांच्या बातम्या कुठून मिळतात हे मी तुम्हाला सांगायला नकोच आहे. अगदी धनंजय मुंडे असोत, नितीन गडकरी असोत, छगन भुजबळ असोत की ajit pawar. पण एवढे गंभीर आरोप झाल्यानंतरची राजकीय स्थिती काय आहे तर अजितदादांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल अशी परिस्थिती निर्माण करण्याचं काम जोरदार सुरू आहे. विरोधक जोरात कामाला लागलेले आहेत. सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांचे आरोप पचवून chakki pising चक्की पिसिंगची नामुष्की टाळलेल्या दादांवर आता या खेपेला जो काय वरवंटा फिरलाय तो काय अदृश्य नाहीये. राज्यात विरोधाला विरोधक उरू नयेत आणि सेफर साईडवाले गेम खेळायचे म्हणून जुळवून घेणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं या खेपेला सगळंच प्रतिकूल दिसत असल्यानं मित्रपक्षाचा मुखवटा धारण केलेल्या पवार कंपनीवर वरवंटा फिरवण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला दिसतोय. पार्थ पवारांच्या नावावर जमा झालेला हा जमीन घोटाळा म्हणजे सुरुवात आहे. असे अनेक घोटाळे आता पुढच्या महिनाभरात बाहेर येतील. त्यात नेमकं कोण कोण भरडलं जाईल हे आताच सांगता येणार नाही, पण अजितदादांना घेरण्याचा जोरदार प्रयत्न झालेला आहे आणि कदाचित त्यांचं थेट विसर्जन करता येणार नाही असं जर दिसलं तर त्यांना घोटाळ्यांची नैतिक जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. दादांना निवडणुकांना सामोरं जाताना हा नवा घोटाळा आणि त्याचं बॅगेज, या घोटाळ्याचा नैतिक बोजा सोबत घेऊन जाणं परवडणारं नाहीये. कदाचित ते महायुतीतून बाहेर न पडता केवळ आपल्या या पदांचा राजीनामा देतील असं आता तरी वाटतंय. तशी तर त्यांना सवय आहेच आत्मक्लेश. आत्मक्लेश करत मंत्रिपदाचा राजीनामा देत काही काळ विजनवास पत्करण्याची त्यांना सवय आहे. यावेळेस ते आत्मक्लेशासाठी राजीनामा देतील की पुन्हा काकांच्या कंपूत जायला महायुतीतून थेट बाहेर पडतील हा एक प्रश्न काहींच्या मनात येईल. पण पुढे चक्की पिसिंगची टांगती तलवार जर डोक्यावर घोंगावत असेल तर दादा विसर्जनानंतरही सबुरीनं घेतील असंच दिसतंय. साखर चतुर्थीची वाट बघतील. मुंबई शहरात जर ऐंशीच्या दशकात तुम्ही फिरला असाल तर रांगेचा फायदा सर्वांना असं स्लोगन हे जागोजागी लिहिलेलं दिसायचं. बेस्ट बसेसच्या एंट्री पॉईंटला, बस स्टॉप्सवर, आणखी बऱ्याच ठिकाणांवर, कदाचित त्या तिकिटांच्या मागे असायचं. सध्या भाजप अधिग्रहित सत्तेच्या कुबेरगृहात जायलाही लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. तेव्हा देवेंद्रजी येणाऱ्याला सांगत असतात की सावकाश या, घाई करू नका, रांगेचा फायदा सर्वांना. पण रांग मोडून कुणी बेशिस्त वर्तन केलं, अपुन ही खुदा आहे अशा भ्रमात वागू लागलं तर वरवंटा हा फिरणारच. ते chakki pising वगैरे आता जुनं झालं, आता फिरतो वरवंटा. बघूया हा वरवंटा महाराष्ट्र हितासाठी फिरतो की सोयीनुसार. तर याविषयी तुमचं मत काय आहे हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. हे पाटा वरवंटावाले काय करतील भविष्यात याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कळवायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.